अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. उद्या चंपाषष्ठीचा उत्सव आहे. खूप जणांनी खंडोबाचा जो टाक असेल तो घटीच बसवला नाही, खूप जणांकडे नाही बसवत. तर ज्यांनी बसवला असेल त्यांचं ठीक आहे, ज्यांनी नाही बसवला तर उद्या चंपाषष्ठी आहे आणि ज्यांचे 6 दिवसाचे उपास असेल तर उद्या उपास सुटता. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण काय करत असतो, त्याच्यामध्ये 6 दिवसाचे उपास असतात. परत मल्हारी सप्तशती खूप जणांनी केलेली आहे. तर नैवेद्यामध्ये काय काय घ्यायचं, तळी कशी भरायची, तळी भरायच्या वेळेस आपण काय करायचं, काय कोणते मंत्र म्हणायचे, आणि उद्या गाई असेल, श्वान असेल, कुत्रे असेल त्यांना आपण नैवेद्य कोणता द्यायचा त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. जसे देवीचे नवरात्र असतात तसे खंडोबांचे पण नवरात्र आहे, षडनवरात्र. तर उद्या चंपाषष्ठीचा दिवस आहे. ज्यांचे बसता उठता उपास असेल त्यांचा उद्या पण ते उपास करू शकता आणि बसता उठताचे उपास ते उद्या पण करू शकता. उद्या काय करायचं, आपण जसं घट मांडलेले खंडोबाचे, उद्या छानपैकी हार घालावा. मी स्क्रीनवर दाखवलं आपल्याला, खंडोबाला छानपैकी हार घालायचा, आपल्या देवघराला पण फुलं व्हायचे, हार घालायचे. खंडोबाला आपण वरण भात भाजी पोळी पुरणाचा नैवेद्य असेल, काही काही ठिकाणी रोडगे वाहत असाल, परत भरीत असेल, कांद्याची पात असेल, भाजी असेल, परत वांग्याचं भरीत असेल, हे सगळा नैवेद्य आपण करावा. आपल्या देवघरामध्ये एक नैवेद्य करायचा, आपल्या कुलदेवतेला नैवेद्य करायचा, आपल्या गुरूंना पण एक नैवेद्य करायचा. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण दुपारी ह्या गोष्टी आपण कराव्या. दुपारी 12 वाजताच्या अगोदर तोपर्यंत आपण करावं हे सगळ्या गोष्टी. हे केल्यानंतर आपण नैवेद्य सगळा करून घ्यायचा. नैवेद्य केल्यानंतर आरती करायची. सगळ्यात पहिले आरतीच्या वेळेस कोणती आरती घ्यायची, गणपती बाप्पाची आरती घ्या, मल्हारी मार्तंडाची आरती घ्या, भगवान शंकराची आरती घ्या आणि आपल्या गुरूंची आरती आणि कुलदेवतेची आरती घ्यायची. हे आरती झाल्यानंतर आपण तळी भरायची. तळी भरणं म्हणजे काय, तळी भरणं म्हणजे एक चौकोन करायचा, खाली रांगोळी काढायची आणि रांगोळी काढल्यानंतर कलश असेल तर खाली कलश घ्या किंवा एक डिश घ्या, त्याच्यामध्ये विड्याचे पानं असेल ते ठेवा, त्याच्यामध्ये हळद असेल, भंडारा असेल, गूळ असेल, खोबरा असेल. आणि आरती झाल्यानंतर जो टाक आपण ठेवलेला आहे खंडोबाचा, कोणी कोणी टाक ठेवतं, कोणी कोणी मूर्ती ठेवतं, तर खंडोबाचा टाक आपण जो ठेवलेला आहे आरती झाल्यानंतर तो टाक घ्यावा, टाक घ्यायचा, त्या डिशमध्ये ठेवा, त्याच्यावर भंडारा व्हायचा. वाहिल्यानंतर 5 मुलं असेल, 4 मुलं असेल, 5 मुलं, 7 मुलं, त्या सगळ्यांना बसवायचं.
सगळ्यांना बसवायचं, कपडे घालायचे नाही, आतमध्ये असेल खाली पॅन्ट किंवा लुंगी घालू शकता, सवळ्यामध्ये कपडे घालायचे नाही. मग आपण बसल्यानंतर त्या मुलांना सगळ्यांना बसायचं, 5 मुलं 7 मुलं असेल, जेवढे मुलं असेल त्यांना बसवा. त्यांना बसवल्यानंतर आपण डिशमध्ये भंडारा असेल, गूळ असेल, खोबरा असेल आणि खंडोबाचा टाक हे घेतल्यानंतर 5 वेळा 7 वेळा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं आपण 5 वेळा 7 वेळा ते वर उचलायचं. तळी उचलायचं म्हणजे काय, ते वर उचलायचं, वर उचलून म्हणायचं, डोक्याला लावायचं, पहिले एकाने लावायचं, म्हणजे जो घरातील कर्ता पुरुष असेल त्यांनी डोक्याला लावायचं, उचलल्यानंतर डोकं आपलं लावायचं तिथं, परत खाली ठेवायचं, परत येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणायचं. आणि आपल्या एरियामध्ये समजा आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये खंडोबाचं मंदिर आहे, आम्ही त्या साईडला हळद असेल, भंडारा तो उधळतो, तर आपल्या एरियामध्ये जेवढं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये भंडारा तो उधळायचा. 5 मुलं असेल तर 5 वेळा वर घ्या, 7 मुलं असेल तर 7 वेळा वर घ्यायचं, डोक्याला लावायचं, खाली ठेवायचं. हे केल्यानंतर आपण तो जो भंडारा, बेल भंडारा सगळ्यांनी लावायचा, खंडोबाचा टाक त्या ठिकाणी ठेवून द्यायचा, ज्या ठिकाणी पहिले होता त्या ठिकाणी खंडोबाचा टाक ठेवून द्यायचा. नंतर सवाष्ण ब्राह्मण आहे, आपण सवाष्ण ब्राह्मण जीव घालावे, सवाष्ण ब्राह्मण आहे ते जीव घालायचं, किंवा ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्या. आणि ज्यांचा उपास त्या दिवशी बसता उठता उपास केला असेल त्याने त्या दिवशी उपास करावा आणि तो सवाष्ण ब्राह्मण जीव झाल्यानंतर आपण जेवण करू शकतो. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो, खूप जण म्हणणार दादा आमचे घरचे ड्युटीला जाता, मुलं घरी कोण नसतं, मग महिलाच असतं, मग आम्ही आमचं करू का? तुमचे घरचे जर सकाळी जात असेल ड्युटीला तर सकाळी करून घ्या तळी भंडारा, नंतर आरती करू शकता. पण ते एकदा टाक उचलल्यावर तळी भंडारा करता येत नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला आरती करावं लागेल, तळी भंडारा करावा लागेल, मग नाही तर मग तुम्ही म्हणणार दादा मग संध्याकाळच्या वेळेस केलं चालेल का? मग संध्याकाळच्या वेळेस करा, मग संध्याकाळच्या वेळेस नैवेद्य आरती करायची, संध्याकाळच्या वेळेस तळी भंडारा करायचा आणि संध्याकाळच्या वेळेस सगळ्या गोष्टी करायच्या. या दोन गोष्टी करा. पण दुपारच्या वेळेस केलेलं चांगलं असतं, म्हणून सकाळच्या वेळेस काय करायचं, सकाळच्या वेळेस सगळे आपण आरती, सगळ्यात पहिले आरती करून घेणं महत्त्वाचे आहे. वरण भात भाजी पोळी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, रोडगे असेल ते दाखवा. हे केल्यानंतर आपण नंतर आरती केल्यानंतर तळी असेल ती तळी भरायची. असं केल्यानंतर आपण आपला जो खंडोबाचा मान सन्मान पूर्ण होतो. यालाच कुलधर्म कुलाचार म्हणतात, दुसरं काहीच नाही. कुलधर्म कुलाचार म्हणजे दुसरं काय आहे, हेच आहे. नवरात्रीमध्ये कसं आपण देवीचे नवरात्र झाल्यानंतर करतो, तसं खंडोबाच्या वेळेस या पद्धतीने करावं. साधं सोपं सगळ्यांनी करायचं. उद्या आता ज्यांचं आपण तळी भंडारा सगळं केल्यानंतर तो जो टाक आहे तो तिथंच ठेवायचा, जिथं आहे तिथंच. परवा दिवशी मग तो टाक त्याच्यावर, त्या टाकावर परवा दिवशी काय करायचं, अभिषेक करायचा. अभिषेक काय करायचा, श्री सुक्त, पुरुष सुक्त, अभिषेक करायचा आणि अभिषेक केल्यानंतर तो टाक आहे तो देवघरामध्ये ठेवून द्यायचा. खूप जण असे आहे की ह्या 5 दिवसामध्ये खंडोबाचं ठेवलंच नाही त्यांनी, फक्त चंपाषष्ठीच्या वेळेस ठेवणार ते. तर तुम्ही असं करू नका. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये खंडोबाचा टाक असला तर प्रत्येकाने 5 दिवस 6 दिवस खंडोबा आहे तो घटस्थापना करायला पाहिजे. मल्हारी मार्तंडाची सप्तशती असेल, या गोष्टी आपण करायला पाहिजे. आता ज्या घरामध्ये फक्त महिला असेल, मुली असेल, महिला आहे, मग त्यांनी काय करायचं, तळी उचलायची नाही का? त्यांनी उचलू शकता. मग आता जर तुमच्या घरामध्ये एक पण पुरुष नसेल तर तुम्ही 3 वेळा तळी असेल, 3 वेळा 4 वेळा, तुम्ही जेवढ्या जणी असेल मिळून सगळ्यांनी मिळून तळी उचलावी, आपल्या डोक्याला लावायची. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव असं म्हणायचं. महिला असेल, मुली असेल, एकटी जरी महिला असेल तिने स्वतः स्वतः तळी उचला, डोक्याला लावा, ठेवा तरी चालतं. पुरुष असले चांगलं, नसले काही प्रॉब्लेम नाही आहे. काही कामानिमित्त खूप जर नसेल तर आपण आपली तळी भंडारा उद्या करायला पाहिजे, लक्षात ठेवा. कोणी नाही आहे म्हणून सेवा अडू देऊ नका. उद्या मल्हारी सप्तशती वाचलं तरी चालतं. आपल्या जवळच्या ब्राह्मणाला शिदा दक्षिणा द्या. तुम्हाला जवळचा ब्राह्मण कोणाला भेटला नाही तर मी नंबरवर स्क्रीनवर नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही शिदा दक्षिणा जे वस्त्र आहे ते आपण तुम्ही ऑनलाईन पाठवू शकता. या पद्धतीने उद्या प्रत्येकाने करावं. चंपाषष्ठीचा उत्सव प्रत्येकाने साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये करावा. नैवेद्य आरती प्रत्येकाने करावी आणि झालेली सेवा खंडोबाच्या चरणी रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.
आगरदुम नगारा सोन्याची जेजुरी, मस्तकी मोत्याचा तुरा, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावमे तोडा, कमरी करगुटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाली, सदाही लाल, म्हैसाळी सुंदरी, आरती करी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, अडकले अडकल के भडकले, भडकल के भंडारा, बोल बोल हजरी, वाघ्या मुरळी, खंडोबा भगत, सलाम सलाम, हर हर महादेव, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, चिंतामणी मोरया, आनंदाचा उदो उदो, आनंदाचा उदो उदो, भैरोबाचा चांगभलं, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.